तर नमस्कार मित्रांनो, मी mk karale. 2024च्या या लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही युपीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी जसं की भाजपला खूप मोठ्या अशा पराभवाचा सामना या ठिकाणी करावा लागला आणि एकंदरीत हा जो काही पराभव आहे तो या ठिकाणी कशामुळे झाला किंवा नेमके काही कारण या ठिकाणी असतील आणि एकंदरीत या ज्या पराभवाची जे काही चर्चा आणि त्याचबरोबर वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. तर या निवडणुकीमध्ये अखिलेश यादव यांनी या ठिकाणी जसं की आपण म्हणू शकतो की एक वेगळं समीकरण या ठिकाणी 2024च्या लोकसभेमध्ये त्यांनी या ठिकाणी आणलं आणि एकंदरीत या समीकरणाचा त्यांना फायदा जो आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालाय. तर या जे नेमकं समीकरण आहे ते कोणत्या प्रकारचं आहे आणि कशा प्रकारे या ठिकाणी त्यांना फायदा झालाय त्यावरती आपण एक नजर टाकूया. तर उत्तर प्रदेशाबद्दल जर बोलायचं झालं तर उत्तर प्रदेशामध्ये समाजवादी पक्ष आणि काँग्रेस आघाडीने या ठिकाणी जसं की भारतीय जनता पक्षाला एक प्रकारचं व्यसनच या ठिकाणी घातलं आणि यामुळं भाजपला <clears throat> लोकसभेमध्ये या निवडणुकामध्ये बहुमत मिळू शकलं नाही. समाजवादी पक्षाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी एका नवीन सोशल इंजिनिअरिंग करत या ठिकाणी उत्तर प्रदेशमध्ये PDA formula आकारास आणला आणि या PDA फॉर्म्युल्याचा या ठिकाणी जसं की समाजवादी पक्षाला आणि मित्र पक्षाला या ठिकाणी त्यांचा जास्त फायदा आला. PDA formula म्हणजे पिछडा, दलित आणि अल्पसंख्याक हे समीकरण या ठिकाणी भाजपला चांगलंच महागात पडल्याचं आपण पाहिलं असेल. तर यावर सगळं म्हणजे या बाबतीत जर बोलायचं झालं तर समाजवादी पक्षाच्या निवडून आलेल्या उमेदवारांपैकी जसं की 86% उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी OBC आहेत, दलित आणि मुस्लिम सुद्धा यामध्ये आहेत. एकंदरीत बोलायचं झालं तर समाजवादी पक्षाचे 37 खासदार उत्तर प्रदेशामध्ये या ठिकाणी निवडून आलेत. तर यातील 20 OBC, 8 दलित तर 4 मुस्लिम आहेत. तर एकंदरीतच ब्राह्मण, वैश्य, भूमिहार या उच्च जातीतील प्रत्येक एक एक आणि ठाकूर समाजातील 2 खासदार या ठिकाणी निवडून आले. तर एकंदरीत या सगळ्या गोष्टीला पाहता किंवा उत्तर प्रदेशाबद्दल जर बोलायचं झालं तर विशेष बाब म्हणजे सर्वसाधारण मतदारसंघात या ठिकाणी अनुसूचित जातीतील उमेदवार उभे करण्याची जी काही अखिलेश यादव यांनी कल्पना राबवली आणि यामध्ये उदाहरण म्हणजे फैजाबाद या मतदारसंघातून अखिलेश यांनी या ठिकाणी अनुसूचित जातीतील उमेदवार दिला होता, ते निवडून सुद्धा या ठिकाणी आले. तर दुसरीकडे काँग्रेसनं 6 जागा जिंकल्या, यात एक OBC, एक दलित, एक मुस्लिम यांचा समावेश होतो. उरलेल्या 3 जागेंबद्दल जर बोलायचं झालं तर या ठिकाणी उरलेल्या 3 जागा ज्या आहेत खासदारात एक ब्राह्मण, एक भूमिहार आणि एक पंजाबी आहेत. तर दुसरीकडे भाजपनं वरच्या जातीतील नेत्यांना उमेदवारी देण्याला या ठिकाणी पसंती दिली.
एकंदरीत या PDA या समीकरणाबद्दल जर बोलायचं झालं तर हे जे समीकरण आहे ते या ठिकाणी समाजवादी पक्षाला, काँग्रेसला आणि संपूर्ण मित्र पक्ष जे घटक पक्ष असतील त्यांना या ठिकाणी फायदेशीर ठरलं. तर त्याचबरोबर मात्र भाजपला त्याचा खूप मोठा असा या ठिकाणी तोटा किंवा नुकसान या ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. तर एकंदरीतच महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं झालं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जसं की अशाच प्रकारचे जे काही समीकरण म्हणा, ज्या काही आघाड्या आहेत त्यामध्ये बरेच असे काही बदल सुद्धा या ठिकाणी होऊ शकतात. तर नेमके काय बदल होतील किंवा कशा प्रकारे नवनवीन जे राजकीय क्षेत्रातील जे काही समीकरण आहेत ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे पाहायला मिळतात किंवा काही राजकीय घडामोडी घडतात, जसं की फडणवीस या ठिकाणी जसं ज्या काही बातम्या समोर येतात की ते उपमुख्यमंत्री पदाचा या ठिकाणी राजीनामा वगैरे देणार, तर त्याच्या म्हणजे जसं की त्यानंतर कोण या ठिकाणी उपमुख्यमंत्री त्यांचे म्हणजे त्यांच्या जागेवर कोण येणार किंवा पुढील काय होणार हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार. तर एकंदरीत मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.